मित्रांनो नमस्कार. आम्ही नवरा बायको भाग दोनमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. तुम्हाला सांगतो, मागचा जो म्हणजे पहिला जो एपिसोड सुरू झाला, इतका बेस्ट रिस्पॉन्स, परदेशातून सुद्धा कॉल, मेसेज, व्हॉट्सअप आणि कमेंट्स आले. सर अतिशय भारी चांगला विषय निवडलेला आहे. हा प्रोग्राम इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब आणि थ्रेड या सगळ्यावरती आहे. बेसिक तुम्ही लक्षात घ्या, आम्ही नवरा बायको हा प्रोग्राम दर शुक्रवारी असेल, नऊ ते साडेनऊच्या दरम्यान हा रिलीज होतो, यूट्यूबवरती आहे. आणि या प्रोग्रामला तुम्ही भरघोस प्रतिसाद दिला त्याबद्दल धन्यवाद. हा प्रोग्राम कसा मी डोक्यात आला हा विषय मी तुम्हाला सांगतो. याचं कारण असं आहे की मी कुंडली कन्सल्टिंग गेले चोवीस वर्ष झाले करतोय आणि कमीत कमी महिन्यातून दहा ते बारा, दहा ते पंधरा, आता असे वाढत वाढत वीस वीस लोकांच्या कुंडल्या जेव्हा पाहतोय त्याच्यामध्ये असा विषय येतोय की म्हणजे पन्नास कुंडल्या दर महिन्याला पाहतोय तर पंधरा वीस कुंडल्या अशा आहेत की ज्या ज्या म्हणजे घटस्फोटाच्यासाठी आलेल्या आहेत, नवरा बायकोचं पटत नाही आहे, नवरा बायको एकत्र राहायचं नाही आहे म्हणतात. यावरून मी विचार केला की अरे आपल्याला असं काहीतरी लोकांना मार्गदर्शनपर आणलं पाहिजे की जेणेकरून हा घटस्फोटाचा राक्षस आपल्या भारतातून पळून जाईल. हे एक अभियान चालू केलं आहे आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचा सहभाग याच्यामध्ये असा हवा आहे की तुमच्याकडे काही काही विषय या बाबतीतले आले तर त्यावरती मी नक्कीच पुढच्या एपिसोडमध्ये ही प्रश्नसुद्धा घेईन आणि त्याच्यावरती मार्गदर्शन करेन. पण सध्या एपिसोड ऐकायला चालू करा. खूप महत्त्वाचा अभ्यास मी नोंदलेला आहे, अभ्यास केलेला आहे. नवरा बायको कशासाठी आहेत हे तुम्हाला मागच्या एपिसोडमध्ये सांगितलं. नवरा बायको म्हणजे सृष्टीचे जनक आहेत. लक्षात ठेवा, आपण जर अपत्य जन्मालाच नाही घातली तर निसर्गाचं चक्र, पृथ्वीचं चक्र हे वाळवंटाप्रमाणे काय होऊन जाईल, उजाड भकास होऊन जाईल. आपण आहोत कुटुंबाचे कर्ते. तुम्ही पैसे कमवताय, घरात ती आई बायको स्वयंपाक करते, म्हणजे तुम्ही खरं देशाचा एक हातभार चालवताय. कारण जो पुरुष तिथे रणांगणावरती त्या शत्रूंच्या विरोधात लढतोय त्याचं कुटुंब तुम्ही घरी चालवताय. लक्षात घ्या, आपला सहभाग हा देश चालवण्यात आहे. तुम्ही नवरा बायको सर्वात महत्त्वाचे आहात. याचं कारण तुम्ही शाळेमध्ये काम करताय, कुठल्या ऑफिसमध्ये काम करताय, त्याच्यातून तुम्ही इन्कम जनरेट करताय, बरोबर? तुम्हाला वाटतं की अरे आमच्या खाण्यापिण्यापुरता आम्ही पैसे जमवतो. नाही, तुमच्या पगारातून टॅक्स कट होतोय, बरोबर आहे. तुम्ही एक एक गोष्टींवरती जी एस टीपासून अनेक प्रकारचे टॅक्सेस देताय. नवरा बायको तुम्ही रात्रंदिवस झगडून जो पैसा जमवताय तो बँकेत ठेवताय, सेव्हिंग इन्व्हेस्टमेंट करताय, म्हणजे देशाच्या चलनासाठी तुम्ही हातभार लावताय.
तुम्हाला लक्षात येत नाहीये की नवरा बायको हे फक्त अपत्य जन्माला घालण्यापुरते नसून देशहिताचं काम रोज करताय. याचं कारण माहिती आहे? तुम्ही ज्या होम मिनिस्टर आहेत त्यांना मी हा प्रश्न विचारतो, सकाळी उठल्यापासून तुम्ही रात्री झोपेपर्यंत तुमची जी एक दोन तीन काय एक मुलं आहेत त्यांना सांभाळण्याचं जबरदस्त चांगलं काम करताय. तुम्ही सकाळी त्यांना उठवण्यापासून, डबा करून देण्यापासून, त्यांना शाळेत डबा दप्तर करून तुम्ही त्यांना बसमध्ये बसवताय किंवा शाळेत नेऊन सोडताय, तिथपासून रात्री अभ्यास झाला का, होमवर्क पूर्ण केला का, आणि होमवर्क पूर्ण करून उद्या शाळेत दाखवला का, टिकमार्क आली का, इथपर्यंत तुम्ही सगळं कार्य जबरदस्तरित्या पार पाडताय. तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या पोरासाठी तुम्ही करताय का तुमच्या संसारासाठी करताय? तुम्हाला काय वाटतंय की काय ही जबाबदारी मुलांची? अहो, तुम्ही खूप मोठं कार्य करताय. काय कार्य करता माहिती का? तुम्ही तुमच्या पोरांचं संगोपन करताय, तुम्ही तुमच्या मुलांना उत्तम अभ्यास, एज्युकेशन देताय, तुम्ही तुमच्या कुटुंबामध्ये मुलं जी तुम्ही जन्माला घातलेली आहेत त्यांना एक सुजाण नागरिक बनवण्यासाठी जे तुम्ही तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास आई म्हणून पळताय, झगडताय, एक बायको म्हणून तुम्ही तुमच्या संसाराचा गाडा जो आहे तो भक्कमपणे आधार देऊन पुढे नेताय. हे देशाच्या हिताचं कार्य आहे. ते काय पोराला नोकरी मिळावी, पोराचं करिअर व्हावं, पोराला खायप्याला पैसे मिळावे म्हणून तुम्ही करताय, हा उद्देश आहेच. परंतु तुम्ही देशाच्या कारभारामध्ये देश चालवण्यासाठी, या सृष्टीला पुढे नेण्यासाठी ही गोष्ट आहे. लक्षात घ्या, एक इंजिनियर तुमचा मुलगा झाला, तो कोणता इंजिनियर झाला? ॲटोमोबाईल, बरोबर? ॲटोमोबाईलवरती आपलं आज सगळं जग चालू आहे. तुमच्या गाड्या ज्या बनतायत कशामध्ये, त्या कंपन्यांमध्ये, तिथं तुमचा ॲटोमोबाईल मुलगाच जाऊन काम करतोय आणि मग तो जगासाठी गाड्या निर्माण करण्यामध्ये खारीचा वाटा उचलतोय. लक्षात घ्या, हा मुलगा तिथे पगारासाठी काम करतोय, परंतु देशहितासाठीही काम करतोय. दुसरी गोष्ट, या सृष्टीचा एक हिस्सा जो ॲटोमोबाईल आहे तो वाढवण्यामध्ये तो काम करतोय. हा व्यापक विचार जगात अख्ख्या कुणाचाही आला नसाल. इतकं संशोधन नवरा बायको या कॉन्सेप्टवरती मी केलेलं आहे आणि करतोय. त्यामुळं काय वाटतं आपल्याला, ही सगळी गोष्ट किरकोळ वाटते. बघा ना, त्या एका कंपनीमध्ये, ॲटोमोबाईल कंपनीमध्ये असे एक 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 इंजिनियर, भले हेल्पर आहे, ते ते असं करून ती जवळपास एक काय हजार कंपन्या, हजार मुलं तिथं कामं करतायत, कामगार काम करतायत.
तर त्याच्यावरती कंपनी चालते. मग आज आपल्या अशा काही कंपन्या आहेत की भारताच्या लष्करासाठी सुद्धा त्यांनी वाहनं तयार केलेली आहेत. आज आपण ज्या गाड्यांमध्ये फिरतो त्या कंपन्यातून तयार झाली. मग मला सांगा, याच्यामागे त्या ज्या गाड्या बनतायत त्याच्यामध्ये या नवरा बायकोंचा किती महत्त्वाचा वाटा आहे. कारण ते तुम्ही लेकरू जन्माला घालून त्याला ॲटोमोबाईल इंजिनियर करताय आणि मग तुम्ही किंवा एक कुठलंही I T I असू दे, कुठलंही काम असू दे, अगदी छोटा हेल्पर असू दे, त्याच्या आईचा बाबांचा त्याच्यामागे हात आहे. त्यामुळे बेसिक लक्षात ठेवा मित्रांनो, घटस्फोटाच्या राक्षसाला पेपरमध्ये सुद्धा येऊ द्यायचं नाहीये, आपल्या घराच्या उंबऱ्यापर्यंत येऊच द्यायचं नाहीये. हा उद्देश माझा या एका प्रोग्रॅममधून आहे. अहो तुम्हाला सांगतो, मी तीन दिवसापूर्वी बातमी वाचली, चौतीस वर्षाच्या लग्नानंतरनं, म्हणजे चौतीस वर्ष संसार केल्यानंतरनं अडुसष्ट का सत्तर वर्षाच्या जोडप्यांनी घटस्फोट घेतला. कारण काय माहीत नाही. माझ्याकडे सकाळमधली न्यूज आहे. नंतरची गोष्ट, मोठ्या प्रख्यात गायकांनी पुण्यामधला घटस्फोट घेतला आणि बातमी एक्सप्लोजिव्ह केली. मला सांगा हे का घडत असेल? याचं कारण आहे की माणूस म्हणून आपण का जन्माला आलो, आपलं कार्य काय आहे याची त्यांना माहिती नाही आणि त्या बाबतीत ते अज्ञानी आहेत. आणि नवरा बायको म्हणून परमेश्वरांनी ही जात निर्माण का केली, त्याच्या बाबतीत त्यांना त्याची व्हॅल्यू नसल्यामुळे माझं नाही पटत, तुझं नाही पटत, घे घटस्फोट, एकदम घे टोकाचा निर्णय. अरे जरा वाट बघा, वाट बघा. हे पटापट घटस्फोट घेणाऱ्या मुलांना मी रागानी सांगतोय, पूर्वी प्रेमाने सांगायचो, पण लक्षात घ्या पोरांनो, तुम्ही दम काढणं गरजेचं आहे. अरे आयुष्यात थोडासा दम घ्या. पूर्वीचे लोक म्हणायचे क्या खाना तो दम खाना. आत्ताच्या पोरांना दमच नाहीये. मी कमवतो, ती कमवते, माझं पटत नाही, तुझं पटत नाही. तीन तीन महिन्यात घटस्फोट घेतलेल्या केसेस माझ्याकडे आहेत. सहा सहा महिन्यात. अरे वर्षभरात तुम्ही नवरा बायकोचं नातं समजूच कसं शकता? आज अशीही कुटुंब आहेत की पन्नास पन्नास वर्ष संसार झालाय. अरे अभिनेते रमेश देव आणि सीमा देव यांची जोडी बघा, त्यांनी काय संसार केलाय. लक्षात घ्या, किती व त्यांनी त्यांच्या लग्नाचे कितवं वर्ष साजरं केलं यूट्यूबवरती किंवा जरा तुम्ही गुगल सर्च करा. अरे अनेक जोडपी आहेत. लक्षात ठेवा, आत्ताच्या जगामध्ये मिळवणं सोपं आहे, पण टिकून ठेवणं अवघड आहे. त्यामुळे असे पटापट घटस्फोट घेणाऱ्या जे मुलांना मी एक उदाहरण सांगतो. तुम्ही गाडी विकत घेताय, चाळीस लाखाची कार विकत घेतली आणि लगेच ॲव्हरेज मिळतं का रे तुम्हाला? लगेच म्हणजे कंपनी कमिटेड आहे, तेवीस ॲव्हरेज आहे, तेवीस देतं का? तुम्ही जाता, काय झालं बघा, आम्ही गाडी घेऊन सात आठ महिने झाले, सहा सात महिने झाले, पण गाडीचं ॲव्हरेज आम्हाला काही पाहिजे तसं मिळत नाही. तो कंपनीवाला म्हणतो वर्ष दीड वर्ष गाडी चालवा, दहा ते पंधरा हजार किलोमीटर गाडी चालवा, मग पाहिजे तसं तुम्हाला ॲव्हरेज मिळेल. बरोबर आहे? रुळल्याशिवाय अरे पेन्सिलसुद्धा मऊपणे चालत नाही. तुम्ही जीवनाचं चक्राचं काय सांगताय? अरे ती बायको तुमची जी म्हणणारी आहे, जवळपास पंचवीसाव्या वर्षी समजा तुमच्याशी तिचं लग्न झालं असं आपण समजू, बरोबर? तर अरे चोवीस वर्ष आईबापांच्या त्या कुशीमध्ये ती वाढलेली आहे. आज चोवीस काय पंचवीसावं वर्ष झालं तरी त्या बापाला ती लहानच असते, त्या आईला पण लहान असते. लक्षात घ्या, तिच्या घरच्या ज्या काही फॅसिलिटी आहेत तर त्या मुलीला कसं वाढवलं माहिती का आईबापांनी? तळहाताच्या फोडासारखं. आज पोराला घेत नाहीत काही, पण तर पोरीला काय पाहिजे तर पहिला बाप देतो. कारण बाप म्हणतो किती दिवस आहे ही पोरगी, तिचे लाड केलेच पाहिजेत. पोरगं तर काय आयुष्यभर आहे. आज तसा भेदभाव मी सुद्धा करत नाही. मला एक मुलगा एक मुलगी आहे, सगळ्यांचं मी छानपैकी संगोपन करतो, त्यांना त्या सगळ्या फॅसिलिटी देतो, त्यांनाही त्याची जाण आहे. लक्षात घ्या, ती जी मुलगी आलेली आहे ना, ती ते कुटुंब सोडून तुमच्या घरात आलेली आहे आणि तिच्या घराचा ऑरा, तिच्या घराच्या फॅसिलिटी, तिच्या घरातले देवदेव, तिच्या घरातल्या चालीरीती, हे सगळं सोडून ती तुमच्या घरी आलेली आहे. चोवीस वर्षाची सवय एका वर्षात तुमच्या घरात मॅच होणार कशी मला सांगा. जगात एवढं संशोधन कुणी केलेलं नाही जेवढं मी केलेलं आहे, कारण हा सब्जेक्ट तुम्हाला कुणीही ऐकवणार नाही माझ्याशिवाय. लक्षात घ्या, ती जी मुलगी आलेली आहे ना, ती आईबापांचं सगळं छत्र सोडून आलेली आहे. मग थोडक्यात तुम्हाला माझ्यासमोरचं उदाहरण सांगतो. अकलूजच्या इथे त्या मुलीचं घर होतं. अहो कमीत कमी दहा ते बारा खोल्यांची हवेलीच होती तिची. आणि पुण्यात लग्न झालं, पुण्यामध्ये हिंजवडीमध्ये फ्लॅट घेतला आणि हिंजवडीमध्ये आले. आणि मग त्या नवर त्या मुलाचे आईवडील आले की मुलगी नांदतच नाही, वर्षभरात नकोच म्हणतीये आणि आम्ही बघतोय ते असं असं करते, तसं तसं करते, अशा अनेक गोष्टी पाहिल्या मी. मी म्हणलं की नक्की काय होतंय, नाही तिला फ्लॅटच मोठा पाहिजे, हे पाहिजे, ठीक आहे तसं एवढा विषय नाही, पण आम्हाला असं वाटतं की जरा, म्हणलं एक लक्षात घ्या, म्हणलं तिचं घर हवेलीचं होतं, इथे येऊन तुम्ही हिंजवडीमध्ये वन बी एच केमध्ये तिला राहायला हे करताय, तर हरकत नाही, प्रत्येकजण आपापल्या परिस्थितीनुसार जातो, पण थोडासा वेळ द्या.
लगेचच तिला तुम्ही नवरा बायकोंमध्ये घटस्फोट असला विषय करू नका. आज मुलगा जो कमवतोय ना, त्या कमवत्या अरे पंचवीस सव्वीसाव्या वर्षी तो कसा काय पुण्यात एकदम three B H K luxurious flat घेईल, मस्त कार घेईल. त्या मुलालाही वेळ द्या, त्या मुलीलाही वेळ द्या. त्यामुळे लक्षात ठेवा, घटस्फोट हे सोल्युशन नाही आहे. आपल्याला नवरा बायको, आम्ही नवरा बायको म्हणजे देशाचे आधारस्तंभ आहोत. त्यामुळे तुमची एकी तोडणारी ही वाईट मानसिकता पहिल्यांदा घरातनं मोडून काढा. घरात आध्यात्मिक वातावरण ठेवा आणि गुगल किंवा ए आय किंवा ते अजून काय नवीन आलं आहे चॅट जी पी टी यांना सल्ला विचारण्यापेक्षा तुमच्या घरात गुगल आहे, जो गावाकडे असेल किंवा तुमच्या घरात असेल, ती चॅट जी पी टी तुमची आजी आजोबा आहे, तो गुगल तुमचे आई बाप आहेत, ते जे तुमचं ए आय आहे ना, तो ए आय बसलाय तो भगवान. या तिघांना तुमचे प्रॉब्लेम सांगा, उत्तर अरे तुमच्या घरात आहे. अजिबात तुम्ही नवरा बायको एकमेकांपासून वेगळं होण्याचा प्रयत्न करू नका, कारण तुम्ही जर वेगळे होण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही परमेश्वराचा, त्या आई बापाचा आणि जगातील या सर्व देवतांचा तुम्ही अपमान करता, हे लक्षात ठेवा. नक्कीच पुढच्या एपिसोडमध्ये भेटू. एपिसोड कसा वाटला मला नक्कीच सांगा. शुभम भवतु, शुभाशीर्वाद.